घ्या, गाडीत बसून अर्धा घंटा पण नाही झाला की झोपली ही बाई. अगं, समृद्धी महामार्गावर तरी ड्रायव्हर सीटच्या बाजूला बसून झोपू नये. हा आयडिया. अगं, ऐकतेस का? शिर्डी वापस घरी गेलो ना तर माझी बहीण आणि तिची सासू येणार आहे आपल्या घरी.
हम्म. काय? ननंदबाईचं ठीक आहे हो, पण तिच्या सासूचं काय काम आहे आपल्या घरी? अं, आपल्या घरी काय पिकनिकचं स्पॉट आहे की काय? जेव्हा बघावं तेव्हा आपल्या घरी यायचं म्हणतात.
चला, शिर्डी पण फुल टाइमपास झाला.
अहो, मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावर ना साईतीर्थ थीम पार्क आहे म्हणे, चला ना आपण तिथे जाऊयात. बाबांचे दर्शन घेऊन आम्ही साईतीर्थ थीम पार्कला आलो. साईबाबांच्या पालखीत साक्षात बाबांना बघण्याची प्रचिती आली. त्यानंतर सुरू झाली आमची तीर्थयात्रा. देशातले सर्व मंदिर जशास तसे इथे बघायला मिळतील. लंकादहन या फाय डी शोमध्ये जणू आपण रामायणामध्येच आहोत की काय असा भास झाला. सबका मालिक एक हा चित्रपट बघितला. द्वारकामाई या रोबोटिक शोमध्ये बाबांच्या गावाचा परिचय झाला. त्यानंतर कालिया मर्दन या फाय डी शोमध्ये श्रीकृष्णाच्या बालपणाची आठवण झाली. त्याचबरोबर मूषकराज शो सुद्धा अमेझिंग होता. इथे जेवणाची सुद्धा सोय होती. त्यानंतर गार्गीच्या नावाखाली मी पण थोडीशी शॉपिंग करून घेतली. शेवटी सर्वात मोठा लेझर शो बघून आम्ही संगमनेर येथे मालपाणी रिसॉर्टला गेलो. शांततेच्या सहवासात, निसर्गाच्या कुशीत, जो आपल्या प्रत्येक क्षणाला खास बनवतो. घरात बसून राहणाऱ्या तुमच्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.